श्रीदेवीचं पार्थिव दुबईतून काल निघालं, त्यानंतर रात्री 9:30च्या सुमारास हे पार्थिव घेऊन येणारं विमान मुंबईमध्ये दाखल झालं आणि आता आपण वेगवेगळ्या सेलिब्रिटीज बघतो आहे. अनेक सेलिब्रिटीजनी अभिनेत्री श्रीदेवीच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आता हजेरी लावायला सुरुवात केली आहे. सकाळी 9:15 नंतर वेगवेगळे सेलिब्रिटीज येत आहेत. बॉलिवूडमधली पहिली सुपरस्टार श्रीदेवीला अखेरचा निरोप देण्यासाठी हे सगळे सेलिब्रिटीज आता रांग लावत आहेत. इथे येणाऱ्या अनेकांचं इन्स्पिरेशन श्रीदेवी होत्या आणि या सगळ्याविषयी आता अधिक माहिती आपण घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी जयंती वागदरे सध्या आपल्यासोबत आहेत. जयंती, सकाळी 9:15 पासून केवळ मुंबईतल्या आणि केवळ बॉलिवूडच्याच नव्हे तर देशभरातल्या किंबहुना जगभरातल्या चाहत्यांनी मुंबईमध्ये हजेरी लावल्याचं दिसतं आहे. सकाळपासून याविषयीची माहिती आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. या क्षणीचा काय माहोल सध्या त्या परिसरामध्ये दिसतोय?
अमोल, अगदी बरोबर आहे. केवळ मुंबईतलं नाही तर देशातलं नाही तर जगभरातील लोक इथे श्रीदेवी यांच्या अंतिम दर्शनासाठी, यांच्या पार्थिवाच्या अंतिम दर्शनासाठी इथे जमलेत. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे ही एक मोठी भली मोठी रांग इथे लागलेली आहे लोकांची, श्रीदेवी यांच्या चाहत्यांची. ही रांग कुठपर्यंत आहे हेही मी आता तुम्हाला फ्रेममध्ये दाखवू शकत नाही, इतकी मोठी रांग आहे ही. आणि हे सगळे जे चाहते आहेत हे इथे केवळ आणि केवळ त्यांच्या लाडक्या अभिनेत्रीच्या शेवटच्या क्षणाचे दर्शन घेण्यासाठी हे सगळे इथे आलेले आहेत. केवळ मुंबईतलेच नव्हे तर दक्षिण या भागातल्या वेगवेगळ्या शहरातली लोकं, वेगवेगळ्या गावातली लोकं इथे आलेली आहेत. त्याचबरोबर देशभरातून लोकं इथे आलेली आहेत. मगाशी आम्हाला काही चाहते भेटले, ज्यात काही लंडनहून आले तर काही UKच्या वेगवेगळ्या देशातून इथे केवळ आणि केवळ श्रीदेवी यांच्या शेवटच्या अंतिम दर्शनासाठी ते इथे पोहोचलेले आहेत. अमोल,
बिलकुल, आतमध्ये प्रसारमाध्यमांच्या कॅमेऱ्यांना परवानगी नाही आहे, त्यामुळे टेलिव्हिजनवरून तरी सर्वसामान्यांना या पार्थिवाचं दर्शन घेता येईल अशी सध्या तरी शक्यता दिसत नाहीये. मात्र काय व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, कारण एवढी मोठी गर्दी आहे, बॉलिवूडचे तारे तारका येत आहेत, सर्वसामान्य येत आहेत, अनेक VIP या ठिकाणी येत आहेत, तर या सगळ्यांना अंतिम दर्शन घेता यावं आणि कुठलीही गडबड गोंधळ होऊ नये यासाठी कशा प्रकारचं नियोजन तिथे दिसतंय?
नक्कीच अमोल, सकाळी 9:30 वाजल्यापासून श्रीदेवी यांचं पार्थिव जे आहे ते अंधेरी इथल्या Celebration Sports Club या ठिकाणी श्रीदेवी यांचं पार्थिव ठेवण्यात आलं आहे आणि आज संपूर्ण बॉलिवूड खरं तर इथे हजेरी लावणार आहे, कारण श्रीदेवी यांच्या शेवटचं दर्शन त्यांना घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर केवळ बॉलिवूडसाठी नव्हे तर पहिल्यांदा खरं तर असं पाहायला मिळतंय, कारण इथे तुम्ही पाहू शकता श्रीदेवी यांच्या चाहत्यांची गर्दी आहे आणि खास चाहत्यांसाठी इथे एक वेगळी रांग आहे जी श्रीदेवी ज्यांना श्रीदेवी यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घ्यायचे त्या सगळ्या चाहत्यांसाठी इथे ही मी जिथे उभी आहे तिथे ही वेगळी रांग आहे आणि इथे त्यांचे तमाम चाहते इथे सकाळपासून गर्दी करून होते आणि आज त्यांच्या अंतिम दर्शनासाठी ते इथे पोहोचले. त्याचबरोबर बॉलिवूड सेलिब्रिटींसाठी एक वेगळ्या गेटचं आयोजन करण्यात आलं आहे जिथून बॉलिवूड सेलिब्रिटी यांची एंट्री होती आहे. तर इथून या तमाम चाहत्यांची, कॉमन पीपल लोकांची एंट्री जी आहे ती या ठिकाणाहून होती आहे. त्यामुळे एकूणच नियोजन पाहता काही कॅमेरेज आतमध्ये सेटअप झालेले आहेत जिथे सेलिब्रिटी उतरतील आणि त्यानंतर त्यांचे जे व्हिज्युअल्स आहेत ते टीव्हीवर प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर बाहेर जिथे आता मी आहे अंधेरीच्या सेलिब्रेशन स्पोर्ट्स क्लबमध्ये, बाहेर इथे मोठ्या प्रमाणात चाहत्यांची गर्दी आहे, इथे पोलीस बंदोबस्त आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळे गेट्स आहेत. एका गेटवरून चाहते आत चाललेत श्रीदेवी यांच्या दर्शनासाठी, तर दुसऱ्या गेटवरून ते बाहेर पडतायत आणि त्याचबरोबर पोलिसांचा बंदोबस्त, इथे अनेक जे प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड्स आहेत त्यांनाही मोठ्या प्रमाणात जे आहेत ते इथे तैनात आहेत. त्यामुळे एकूणच हे सगळं नियोजन जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे आणि आता आणखी 1-2 तासात श्रीदेवी यांचे दर्शन जे आहे ते संपतील आणि त्याच्यानंतर त्यांची अंत्ययात्रा जी आहे ती इथून निघेल.
जयंती, आज ज्या ज्या प्रमाणामध्ये हे चाहते आलेले आहेत, तू जसं म्हणालीस की आत्तापर्यंत कुठल्याही अभिनेत्याच्या बाबतीत अलीकडच्या काळात तरी अशा प्रकारे एवढ्या मोठ्या प्रमाणात चाहते आलेत आणि त्यांना अंतिम दर्शनासाठी, पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे आणि तेही एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, असं फार दुर्मिळ चित्र आहे. अर्थात श्रीदेवी पहिली सुपरस्टार आणि प्रचंड लोकप्रिय मागच्या 1.5-2 पिढ्यांची ही अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहे. जी वेळ ठेवण्यात आलेली आहे ती सध्याची गर्दी पाहता पुरेशी आहे असं वाटतंय का? सध्या काय अंदाज आहे गर्दीचा पोलिसांचा आणि जेवढ्या तासांसाठी ह्या अंतिम दर्शनाची सुविधा ठेवण्यात आलेली आहे तेवढ्यामध्ये सर्व जेवढी गर्दी येते त्या सगळ्यांना अंत्यदर्शन मिळेल असं सध्या दिसतंय का?
अमोल, असं चित्र अजून तरी दिसत नाहीये, कारण ज्या पद्धतीनं चाहत्यांची इथे गर्दी दिसतेय, सगळ्यात आधी तर News चॅनलसाठी विशेष करून कव्हरेजसाठी एक वेगळी जागा इथे ठेवण्यात आली आहे आणि तिथे पोलिसांनी बॅरिगेट्स लावलेत, तिथे पोलिसांचा एक मोठा बंदोबस्त आहे, त्यामुळे त्याच्या आतून कुणालाही एंट्री मिळत नाहीये. मग चाहते असो किंवा इतर कुणीही असो, त्या ठिकाणाहून त्या गेटवरून ती मंडळी आतमध्ये येऊ शकत नाहीये. त्यामुळे चाहत्यांसाठी ही एकमेव गेट आहे जिथून चाहत्यांना श्रीदेवी यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन मिळू शकतात. त्यामुळे ही रांग जर आपण पाहिली तर ही खूप खूप लांबपर्यंत ही रांग जाते आणि मला वाटत नाही की पुढील 2 तासात ही रांग संपणार आहे आणि श्रीदेवी यांच्या सगळ्या चाहत्यांना त्यांचे दर्शन घेता येणार आहेत. पण त्यानंतरही जेव्हा श्रीदेवी यांचं पार्थिव जे आहे ते अंधेरीतल्या स्पोर्ट्स सेलिब्रेशन क्लबमधनं जेव्हा बाहेर पडेल तेव्हा त्यानंतरही जवळपास एक तासभर ते इथून पवनहंसपर्यंत, स्मशानभूमीपर्यंत ते नेण्यात येणार आहे. त्यामुळे त्या दरम्यान कदाचित त्यांच्या फॅन्सना, त्यांच्या चाहत्यांना त्यांचे अंतिम दर्शन घेता येणार आहे.
जयंती, तुम्ही आमच्याबरोबर अशाच उपस्थित राहा.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.